मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्रवारी आज मी Satyanarayana च्या पूजेला गेलेली. पूजेला जायच्या आधी बघा पसारा एवढा काढून ठेवलेला की कोणती साडी घालून जायचं हेच मला समजत नव्हतं. फायनली मी ही साडी डिसाईड केली आणि तयार करून मी निघाली. निघताना मी थोडंफार इकडे तिकडे बघत होते की काय राहिलं आहे का. झाल्यानंतर निघाले. पूजेच्या इथे पोहोचल्यानंतर बघते तर पूजा आत्ताशी सुरुवात झाली होती. मग काय करणार, तिकडे कोणीही आलं नव्हतं, मी एकटीच बसलेली होती. थोडं ऑकवर्ड वाटत होतं, पण काय आपलंच घर आहे असं समजून, भावाचंच घर आहे आपलंच समजावं आणि मनोभावे ऐकू लागली पूजेची कथा. Satyanarayana च्या पूजेची कथा भटजी खूप मनापासून सांगत होते की का पूजा करावी, कशासाठी करावी, त्याचे अध्याय, त्याचे स्टोरीज, खूप प्रकारच्या स्टोरीज असतात. ते एक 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 प्रकारे ते सविस्तर सांगत होते. ते नीटपणे ऐकून घेतलं. Satyanarayana ची पूजा दर पौर्णिमेला करतात हे मी ऐकलेलं होतं. दर पौर्णिमेला काही काही लोकांना पॉसिबल होत नाही, मग ते कधीतरी त्यांना जेव्हा वाटतं तेव्हा ते वर्षातून एकदा किंवा दोनदा करतात. आरती झाल्यानंतर मी बाल्कनीत बघितलं. बाल्कनीत खूप काळोख झालेला होता आणि तिथूनच माझी नजर गेली स्वामींच्या मूर्तीवर. स्वामींची मूर्ती बघताच मन खूप प्रसन्न झालं आणि वैभवलक्ष्मीची पूजा केलेली वहिनीने, तीही तिथे होती. खूप प्रसन्न.